prayagraj येथील kumbhmela ला जाऊन परतणाऱ्या भाविकांच्या गाडीला nashikजवळ सिन्नर येथे अपघात झाला. या दुर्घटनेत तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चार जण जखमी झाले आहेत. गंभीर जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून एका व्यक्तीची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. अपघात पहाटे चारच्या सुमारास घडला. ratnagiri येथून निघालेल्या सात जणांचा हा प्रवास prayagraj kumbhmelaसाठी होता. यात्रेहून परतत असताना त्यांच्या इनोव्हा गाडीला समोरून येणाऱ्या डंपरने जोरदार धडक दिली. धडकेमुळे गाडीचा पुढील भाग संपूर्ण क्षतिग्रस्त झाला. या दुर्घटनेत प्रताप सावंत देसाई, बाबू झगडे आणि अक्षय निकम या तिघांचा मृत्यू झाला आहे. तर किरण निकम, संतोष रेडीज, रमाकांत पांचाळ आणि प्रांजल साळवी हे जखमी झाले आहेत. त्यापैकी किरण निकम यांची प्रकृती अत्यंत गंभीर असून प्रांजल साळवी किरकोळ जखमी आहेत. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी धाव घेतली व जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवले. पोलिसांनीही त्वरित घटनास्थळी येऊन तपास सुरू केला आहे. मृत्युमुखी पडलेले प्रताप सावंत देसाई हे मराठा महासंघाचे सक्रिय पदाधिकारी होते. निवृत्तीनंतर ते सामाजिक कार्यात सक्रिय होते. त्यांच्या पश्चात मोठा परिवार आहे. हा अपघात नेमका कशामुळे झाला याचा शोध पोलीस घेत असून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.